नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
खरं म्हटलं ना, ढवण साहेबांपेक्षा, माझ्या कुटुंबापेक्षा, माझ्या मुलांपेक्षा खरंच माझ्या परिसरातील लोक असतील, माझ्या वार्डातली लोक असतील, मी महिलांचे खरंच धन्यवाद देईन की त्यांना मा-, त्यांनी मला एक उभा राहण्याची ताकद दिली आमच्या महाराज नसतानाही. माझे मिस्टर माझ्या आयुष्यामध्ये नाही, तेच खूप मला मो-, माझी मोठी खूप घटना आहे माझ्या आयुष्यातली. आम्ही फक्त नागरिक माझे आणि मी नागरिकांची हे म्हणून आम्ही समाजकारण, अ, चालू ठेवलेलं आहे. तर पराभव हा मला म्हणजे, अ, विकास कामाने नाही झाला. तर, अ, आपण काय म्हणतो ना, जनशक्ती धनशक्ती असते, तर पैशावर बी माझा विका-, म्हणजे पराभव झालेला आहे.
आम्ही आंबेचे गोंधळी, आंबेचे गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी.
नमस्कार, Nagar Sangharsh news प्रस्तुत जागर स्त्री शक्तीचा या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आणि आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आलेले आहेत शारदाताई ढवण. ताई, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
ताई, सुरुवातीला आपल्या प्रेक्षकांना सांगा की तुमचा जीवन प्रवास कसा होता?
जीवन प्रवास म्हणजे, अ, माझ्या माहेरी पण, अ, आम्ही लहानपणीपासून राजकारणामध्ये, अ, कोणच नव्हतं, त्याच्यामुळे मला काही राजकारणाचं एवढं काही माहिती नव्हती. आणि सासरी जेव्हा लग्न झाल्याच्या नंतर सासरी आल्याच्या नंतर इथं बी आमच्या सासरी पण कोणाचाच म्हणजे हे न-, राजकारणाचा संबंध कोणाचाच नव्हता. पण पुढं चालून थोडंसं साहेबांना थोडंसं म्हणजे कळायला लागल्यापासून साहेब आले थोडेसे राजकारणामध्ये. आणि पहिल्यापासून आमचं समाजकारण म्हणजे आमच्या सासऱ्यांपासून समाजकारण चालू होतं, पण राजकारणाची कोणाला माहिती नव्हती त्याची.
<laughs> ताई, मग राजकारणाशी जेव्हा जोडल्या गेले, पहिले तुमचे पती जोडल्या गेले, त्यानंतर मग तुम्ही जोडल्या गेल्या, तुम्ही कशा राजकारणात आल्या?
हम्म. हो. हम्म.
कारण तुम्ही ज्या हिशोबाने म्हणता ते की पूर्वी तुम्हाला राजकीय वारसा वगैरे काही नव्हता, अशा वेळेस राजकीय नेत्यांच्या वाईफ्स असल्या शक्यतो समोर येत नाही, मग अशा वेळेस तुम्ही कशा आल्या, राजकारणाशी कशा जोडल्या गेल्या?
हम्म. हम्म. अं, काय म्हणतात, देवाचं काहीतरी म्हणजे असतं. आणि समजा, अं, एक लेडीज राजकारणामध्ये येणं म्हणजे ते पण योगायोग लागतो.
अ, माझ्या मिस्टरांचं म्हणजे अ, वयाच्या पंचवीस वीस पंचवीस वर्षापासूनच त्यांचं समाजकारण चालू होतं. आणि त्यावेळेस आम्ही सेनेमध्ये आ- अनिल भैया राठोड यांचा आम्हाला खूप मोठा सपोर्ट होता आमच्या कुटुंबाला आणि आमच्या परिसरामध्ये एक नंबर वार्डमध्ये सुद्धा अ, अनिल म अनिल भैयांचं लक्ष म्हणजे शहरापेक्षा म्हणजे आमच्याकडे अ, लक्ष खूप जास्त होतं.
जास्त.
त्यावेळेस अ, सर्वपक्षीय नेत्यांची चर्चा झाली. साहेब आमचे तिथं ऑफिसमध्ये बसायचे, उठायचे आणि साहेब पण आमचे इच्छुक नव्हते राजकारणामध्ये. मग त्यावेळेस की अ, एक चर्चा होण्यात आली, ढवण साहेब तू म्हणजे तुम्ही तुमच्या मिसेसला उभं करण्याचं करावं करावं. त्याच्यानंतर माझं सुच नाव सुचवण्यात गेल्यानंतर अ, मी पण काही म्हटले नाही, कारण मला पण त्याच्यामध्ये काही माहिती नव्हती. पण अ, चला आपल्या हातून एक समाजकारण आणि गोरगरिबांची सेवा होण्याच होती तर चांगलीच गोष्ट आहे. मग त्या त्यापुढे मी राजकारणामध्ये आले.
ताई, अ, अनेक वेळा मी पाहिलं की तुम्ही अ, नगरसेवक पदावर नसताना शक्यतो नेते अ, दुर्लक्ष करतात, प्रभागाच्या इतकं लक्ष देत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
इलेक्शन जवळ आलं का मग त्यांना प्रभाग आठवायला लागतो.
हम्म.
अशा वेळेस मी बघते की तुम्ही अ, तुमचं इलेक्शन झालं, तुम्हाला पराभव स्वीकारायला लागला, तरी देखील तुम्ही अ, समाजसेवा ही चालूच ठेवली, नागरिकांकडे लक्ष दिलं.
हम्म. हम्म. हम्म.
अ, मी अनेक वेळा पाहिलं की तुम्ही आंदोलन देखील केले अ, आयुक्तांच्या इथं जाऊन त्या समस्या सोडवण्यासाठी, आणि तुमच्या समस्या सुटल्या देखील.
हो. हम्म.
मग असे भरपूर अ, अ, कामं तुम्ही केले आहे.
हो.
अशा वेळी तुम्हाला काय वाटतं की आंदोलन केल्याशिवाय नागरिकांच्या समस्या सुटू शकतात का नाही सुटतात?
अ, असं काही नाही, पण अ, ज्यावेळेस वार्डमध्ये अ, परिसरामध्ये आपली अ, जे काही मूलभूत गरजा असतात, जर अ, ते आपण पत्रव्यवहार करून ते सुटत नसतील तर डिसिजन म्हणजे आता तुम्हाला सर्वांना ही माहितीच आहे, थोडंसं डिसिजन पुढं घेतल्याच्या नंतर, पाऊल पुढं घा टाकल्याच्या नंतर ते समस्या अ, सुटेल असं.
सुटणं अवघडच आहे.
हा.
ताई, अ, तुम्ही खूप सुंदर असं कार्य करतात.
हम्म.
अ, मध्यंतरी तुम्ही देखील अ, महिला दिनाच्या औचित्य साधून तुम्ही महिलांसाठी अ, साहित्य वाटप केले, त्याचा त्यांना फायदा देखील झाला.
हो. हम्म.
असं तुम्ही महिलांसाठी अजून कोणतं कार्य केलं आहे का, किंवा अशी करण्याची काहीतरी कार्य करण्याची इच्छा आहे का, की कोणतं असं तुमच्या डोक्यात आहे का की जे महिलांसाठी करायचंय कार्य?
हम्म. अ, महिलांसाठी तर करावं असं खूप काही आहे, पण महिलांनी पण त्याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. अ, आजकाल आपण पाहतो अ, काही काही एकल महिला असतात, त्यांना पण करण्यासारखी खूप अ, इच्छा असते. तर अ, बचत गटाच्या मार्फत अ, मी बऱ्याचशा महिलांना तुम्ही सा म्हणजे सूचना देत असते की अ, आपण आपण स्वतःच्या पायावर उभा राहिल्याच्या नंतर एक आपण अ, समजा कुटुंब चालवत आहोत तर कुटुंबामध्ये एक प्रमुख असतो, तो अ, घर चालवत असतो. तसंच आपण स्वतः आपल्या पायावर उभा राहिल्याच्या नंतर की एक आपण एक कर्तृत्वान महिला म्हणून एक समजतो. या मी म्हणजे अ, महिलांना खूप काही म्हणजे सपोर्ट करत असते याच्या संदर्भात.
ताई, जर का आपण पाहिलं तर तुम्ही जसं म्हणल्या की एका एक एकटी महिला हिच्यासाठी थोडा संघर्ष जास्त असतो.
हम्म. हो, असतो.
अशा वेळेस जेव्हा तुमचे पती म्हणजे स्वर्गीय दिगंबर भाऊ ढवण हे जेव्हा आपल्याला सोडून गेले तेव्हाची परिस्थिती ही वेगळी असणार शंभर टक्के.
हम्म. हम्म.
एखाद्या कुटुंबावर ते डोंगर कोसळल्यासारखा असतो, ह्यो काळ वेगळा असतो.
हो.
अशा परिस्थितीत तुम्ही त्यातून कशा बाहेर निघल्या आणि परत समाजसेवा करायला कशी सुरुवात केली?
अ, ज्यावेळेस अ, माझे मिस्टर एक्सपायर झाले त्यावेळेस अ, आता सर्व लेडीज यातून गेल्याच्या नंतर सर्व लेडीजला माहिती असतं को- कुठली परिस्थिती काय असते त्यावेळेस, आणि त्यावेळी लेडीजवर म्हणजे काय त्यावेळेस अ, अ, ह्या आले संघर्ष आलेला असतो, कुठला संघर्ष करायचा असतो त्यावेळेस लेडीला म्हणजे कसं बाहेर पडण्याचं ते पण काही सुचत नाही. पण अ, आज अ, गेल्या पाच वर्षापासून माझे मिस्टर माझ्यासोबत नाहीत, पण माझं कुटुंब, मी ज्यावेळेस अ, घरातून बाहेर न पडण्याचा निर्णय घेतल्याच्या नंतर माझे दीर असतील, माझे जाऊबाई असतील, मी त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद देईल. आणि त्यानंतर अ, बघताना आज अ, माझ्या परिसरातल्या लोकांची इतकं माझं प्रेम आहे माझ्यावरती की मी घरातून बाहेर न पडण्याचा निर्णय घेतल्याच्या नंतर त्यांना खूप हे वाटलं, वाईट वाटलं त्यांना. ते स्वतः घरात येऊन मला म्हणजे अ, ताई तुम्ही बाहेर पडल्या पाहिजे आणि तुमच्या आ, तुम्ही आमच्या नजरे समोर राहिल्या पाहिजे आणि तुम्ही आमच्यासाठी खूप काही आ- आहात. आणि आ, महाराज होते तोपर्यंत म्हणजे लोकांचं म्हणणं खूप असतं, महाराज होते तोपर्यंत खूप काही करत गेलेले आहेत आणि त्यांचा वारसा तुम्ही पण खूप काही करत गेलेले त्यांच्या सोबतच राहून, आणि ह्या त्यांचा वारसा तुम्ही पुढे चालू राहिलाच पाहिजे आणि समाजकारण तुम्ही केलं पाहिजे आणि आमच्यासाठी तुम्ही बाहेर पडलाच पाहिजे. आणि मला खरं म्हटलं ना, ढवण साहेबांपेक्षा, माझ्या कुटुंबापेक्षा, माझ्या मुलांपेक्षा खरंच अं, माझ्या परिसरातील लोक असतील, माझ्या वार्डातली लोक असतील, मी महिलांचे खरंच धन्यवाद देईन की त्यांना मा-, त्यांनी मला एक उभा राहण्याची ताकद दिली आमच्या महाराज नसतानाही, आणि त्यांच्यापासूनच खरं मी म्हणलं तर ताकद माझी माझ्या वार्डातली लोक नागरिकच आहेत.
ह्यो संघर्ष खूप मोठा असतो, कारण जेव्हा म्हणतो ना आपण की समाजाशी लढणं वेगळं, आपल्यावर जे परि घटना घडतात त्याच्याशी लढणं किंवा त्या दुःखातून बाहेर पडणं हे खरंच खूप अवघड असतं. ताई, तुमचं खरंच खूप कौतुक करण्यासारखं तुम्ही कार्य केलेलं आहे. ताई, मला एक सांगा की जेव्हा हे सगळं घटना घडल्या त्याच्यानंतर शंभर टक्के तुमच्या आयुष्यात खूप आव्हान आले असतील. हे आव्हान, एखादं आव्हान किंवा एखादी घटना तुम्ही अशी तुमच्या लक्षात आहे का किंवा तुम्हाला सांगावीशी वाटते का की जी तुम्हाला खरंच आयुष्यात काहीतरी शिकून गेली?
शिकून गेले आयुष्यामध्ये माझ्या माझे माझे मिस्टर माझ्या आयुष्यामध्ये नाही, तेच खूप मला माझी मोठी खूप घटना आहे माझ्या आयुष्यातली. तीच मला खूप माझ्या आयुष्यभर माझ्या सोबतीला माझे ढवण साहेब नाही आहेत, हीच खोटी मोठी खूप समस्या आहे माझ्यासाठी.
नक्कीच. ताई, जर का आता आपण पाहिलं तर तुम्ही असतील, तुमचे धीर असतील, तुमचा मुलगा देखील राजकारणात आता सक्रिय आहे.
हो. हम्म.
अशा परिस्थितीत तीन तीन जण तुमच्या घरात कुटुंबातून राजकारणात सक्रिय असताना आता निवडणुका लागतील, महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आल्या, तुम्ही इच्छुक आहात का तुमच्या कुटुंबातून कोणी?
हम्म. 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 आता सध्या तर खरं सांगितलं ना, राजकारण हे आमच्या कुटुंबानी पाहिलंच नाही आणि राजकारण हा म्हणून नागरिकांच्या समस्या आम्ही सोडवल्या नाही. आम्ही फक्त नागरिक माझे आणि मी नागरिकांची हे म्हणून आम्ही समाजकारण चालू ठेवलेलं आहे. अगोदरच पण आमचं समाजकारण चालू होतं. गेल्या हे टाय पाच वर्षाला ह्या टर्म मध्ये माझा जरी पराभव झाला असेल तर पराभव हा माझा म्हणजे विकास कामाने नाही झाला. तर आपण काय म्हणतो ना, जनशक्ती धनशक्ती असते, तर पैशावर बी माझा विका म्हणजे पराभव झालेला आहे आणि तो पराभव मी स्वीकारलेला आहे की नाही. आणि मला त्याच्यामध्ये वाईट पण नाही वाटलं की मी माझा पराभव झालाय, पण मी माझ्या विकास कामामध्ये पण माझं नव्वद टक्के माझा जिंकलेली होती मी त्याच्यामध्ये. आणि राजकारण म्हणून आम्ही कधीच पाहिलेलं नाही आणि आताही चालू आहे. तर आमचं समाजकारण म्हणूनच आम्ही काम करतो आणि माझे नागरिक आणि माझे सर्वजण म्हणूनच आम्ही काम करतोय.
ताई, तुम्ही उत्तर दिलं पण तुम्ही मी जे विचारलं त्याचं उत्तर नाही दिलं की तुमच्या घरातून कुठली इच्छुक आहे का आता निवडणुकीला?
आता सध्या आता पुढे आमचे जर पक्ष जर पक्षश्रेष्ठी आहे जे ते निर्णय घेतील ते आम्ही स्वीकारू.
म्हणजे इच्छा आहे,
म्हणजे आता सध्या तर माझी इच्छा नाही, कारण माझ्या आयुष्यामध्ये माझे ढवण साहेब नाही आहेत. ते गेल्याच्या नंतर समाजकारण तर मी चालू ठेवणार माझ्या महिला भगिनींसाठी मी
परंतु राजकारणाशी जोडल्याची इच्छा आणि समाजकारणाशी जोडण्याची इच्छा.
हा हा समाजकारणाशी मी तुम्हाला पण अगोदर बोलण्यातून सांगितलेलं होतं, राजकारणाशी कधीच आम्ही हे केलेलं नाही. आम्ही फक्त पाहिलं की समाजकारण आणि माझे एक नागरिक आणि माझे लोक म्हणून आम्ही त्याच्याशी जोडलेलो आहोत.
ताई, जर का आपण पाहिलं तर तुमच्या प्रभागात असेल, हा जो प्रभाग क्रमांक एक आहे, यात रोडच्या समस्या आहे, नाही बोलून चालणार नाही, कारण प्रत्येक प्रभाग आणि प्रभाग एक मध्येच नाही, प्रत्येक प्रभागात कुठे ना कुठे समस्या आहे.
हम्म. हम्म. नाही नाहीच हो. हम्म.
अशा परिस्थितीत तुमच्या वार्डात जर का रोड बघितला तर सगळ्यात महत्वाचं तुमच्या घरापास घरापासलाच रोड खूप खराब झालेला आहे.
हम्म.
अशा वेळेस तुम्ही रस्ते करण्यासाठी किंवा काही तुम्ही जर का पुढं जर का तुम्हाला चान्स भेटला काही करण्याचा तर तुम्हाला रस्त्याविषयी काही करावंच वाटेल का, किंवा प्रभागात अजून कोणते बदल घडवावेसे वाटतात का?
हम्म.
तुमचं व्हिजन काय नेमकी?
नक्कीच पुढचं जो इलेक्शनमध्ये जो डिसिजन असेल तो तो असेल, पण आता सध्या नाही. पण अ, गेल्या दहा वर्षापासून अ, आपण हा एक नंबर वाडा पाहतो, शहराला जोडल्या लगत बा वाडा हा, आणि पण नव्याने सर्व इकडं डेव्हलप आहे. त्याच्यामुळं हा कोटीचा जरी निधी एक नंबर वार्डमध्ये जर आपण अ, खर्च केला ना, तरी जे ते समस्या वार्डामध्ये दिसणार आहेत. कारण वाढीव हद्द म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये पाण्याची लाईन आहे, ड्रेनेज लाईन आहे, स्टेज लाईन आहे, रस्ते आहेत, सगळं सगळे कामं त्याच्यामध्ये येत आहेत. आणि अ, किती आपण वार्डामध्ये कामं करण्याचे प्रयत्न केले तर जेमतेम समस्या राहतातच.
<laughs> अ, प्रत्येक महिलाला आपण विचारलेला प्रश्न जो मी तुम्हालाही विचारते की अ, जर का तुम्हाला अ, समाजाविषयी किंवा कुटुंबाविषयी जगण्यासाठी नाही म्हणते मी, स्वतःसाठी, कारण महिला या स्वतःसाठी जगत नसतात, त्या कधी कुटुंबासाठी जगतात तर कधी समाजासाठी, कधी एक आईचा रोल प्ले करतात तर कधी एक आजीचा, तर कधी अ, एखाद्या काकू काकू असेल किंवा मामी असेल, असे रोल प्ले करत राहतात, तर ते स्वतःसाठी जगत नाही.
हम्म, हम्म. हम्म. नसतात. हम्म. हा हा.
अशा वेळेस जर का तुम्हाला थोडासा ह्याच्या सगळ्यातून विरंगुळा मिळाला तर तुम्हाला काय म्हणजे असं छंद किंवा असं काही आवड आहे का काही करायची?
हम्म. महिलांना बघा आता अ, तुम्ही प्रश्न विचारला तो खूप छान आहे. महिलांसाठी तर अ, खूप काही महिलांना आपल्या स्वतःसाठी करावं लागतं, पण एक कुटुंब आणि एक महिला संसारामध्ये गेली ना, तिच्या मागं खूप काही आलं. एक संसार म्हटलं तर चूल मूल ते सगळं पाहून महिला एक आपल्यासाठी थोडंफार का होईना वेळ काढतच असते.
नक्कीच. पण मग तुम्हाला काय करावंसं वाटेल, म्हणजे तुम्हाला समजा कोणी एखाद्याने चान्स दिला की तुम्ही तुमच्यासाठी जागा किंवा एखादा वेळ मिळाला तर तुम्हाला काहीतरी आवडत असेल, कारण आम्ही इंटरव्ह्यू घेतले, भरपूर महिलांनी त्यांची आवड सांगितली.
हम्म. हम्म.
कोणाला डान्स आवडतो करायला, तर कोणाला देवाला जायला आवडतं, तर कोणाला ड्रायव्हिंग करायला आवडते.
हम्म. हम्म.
असे अनेक छंद महिलांनी या कार्यक्रमातून त्यांचे नागरिकांसमोर असतील किंवा स्वतःच काय जगावं असं वाटतं त्यांना हे सगळ्यांना सांगितलं.
हम्म.
तसं तुमचं पण काहीतरी आवड असते ना, म्हणजे
अ, आवड म्हटलं ना, मला एक माना माझं कुटुंब आनंदात सांभाळण्यासाठी आणि एक तेवढ्यात तेवढा वेळ काढून मी म्हणजे अ, देवासाठी म्हणा, माझ्या स्वतःसाठी, म्हणजे मला भजनचं पण अ, आवड आहे.
आवड आहे,
मी तेवढे तेवढे मला येत काही नाही त्यातलं, थोडंफार येत असेल, मी मी ऐकायला जाऊन महिलांमध्ये बसत असते.
पण ऐकायला खूप सुंदर असं म्हणजे छंद आहे तुमचा, छान आहे.
<laughs> हा.
अ, ताई, अ, तुम्ही समाजकारण करत होत्या, कुटुंबही सांभाळत होत्या, अशाच तुम्ही हे दोन्ही गोष्टी कशा मॅनेज केल्या?
हम्म,
कारण एखाद्या महिलेचा जेव्हा समाजासाठी कार्य करायचं असतं तेव्हा तिचा पूर्ण वेळ हा समाजाला द्यावा लागतो.
हम्म, हम्म. समाजासाठी हो.
मग अशा वेळेस घरात कधी कधी वाटतं ना, घरच्यांना देखील वाटतं की आपल्याला टाइम नाही भेटत आहे, किंवा तुम्हालाही वाटत असेल की मी कुठं ना कुठं कुटुंबाला थोडा कमी वेळ देते किंवा मला मिळत नाही टाइम.
हम्म, हम्म.
अशा वेळेस तुम्ही या दोन्ही जबाबदाऱ्या कशा सांभाळल्या?
दोन्ही जबाबदारी आहे ना. अ, आता सध्या माझी जॉईंट फॅमिली, जर मला बाहेर पडायचं म्हटलं ना, तर अ, मला पण कोणी काही बोलत नाही. आणि ज्यावेळेस मी बाहेर पडायचं असेल, ज्यावेळेस मला काही कुठले कार्यक्रम असतील, कुठल्या काही समस्या असतील, तर मी कुटुंबाचा विचार नाही करत आणि घरातल्या कामांचा पण विचार नाही करत. मी लगेच बाहेर पडते.
<laughs> म्हणजे घरात
आणि माझ्या जाऊबाई माझ्या जाऊबाई असतात, ते सगळं सांभाळून घेतात कुटुंबाचं.
म्हणजे घरातून तुम्हाला भरपूर सपोर्ट आहे.
भरपूर हो, सपोर्ट आहे मला.
ते म्हणतात ना, महिलेला जोपर्यंत घरातून सपोर्ट मिळत नाही तोपर्यंत महिला ही बाहेरच्या जगाशी लढू शकत नाही.
हम्म. हो, बरोबर आहे.
ती तुमचं अ, घरात बघायला भेटणं एक सलोखा म्हणजे काय म्हणतात एकत्र पण नाही तुमच्या फॅमिलीत नक्कीच दिसून आला मला बोलताना.
हो. एकत्र. हम्म, हो.
एक सुंदर अशी प्रतिमा आज आपल्याला मॅडम मध्ये दिसली की म्हणजे एक कुटुंब आणि एक राजकारण हे दोन्ही सांभाळणारी स्त्री ही किती गोड असू शकते हे आपल्याला मॅडमच्या थ्रू कळालं. मॅडम, खूप सुंदर असा इंटरव्ह्यू झालाय तुमचा.
हम्म हम्म.
खूप सुंदर अशी तुम्ही माहिती देखील सांगितली की जर का एखाद्या महिलेवर एखादा प्रसंग ओढावला गेला किंवा काही झालं तर ती महिला त्यातून डील करू शकते आणि नक्कीच काहीतरी समाजासाठी बाहेर करू शकते.
नक्की.
हे मॅडमनी आपल्याला प्रेरणा देऊ शकतात मॅडम. त्यासाठीच आपण एक नवदुर्गा म्हणून मॅडमचा इंटरव्ह्यू घेतला आहे. खूप सुंदर असा इंटरव्ह्यू झाला आणि आपला जागर स्त्री शक्तीचा हा कार्यक्रम उद्याही बघायला विसरू नका आपल्या लाडक्या Nagar Sangharsh न्यूजवर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.